लाडक्या विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी राजभोज सर. व्हिडिओ अचानक डिलीट झाल्यामुळे आज मी तुमच्याशी ऑडिओ टीचिंगच्या माध्यमातून भेटायला येत आहे, तुमच्याशी बोलायला येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता सातवीच्या पाठ सहावा मुघलांविरुद्ध शिवाजी महाराजांनी कशी आघाडी उघडली त्याविषयी माहिती जाणून घेत आहोत. शिवाजी महाराजांना जसं आदिलशाहीच्या विरुद्ध स्वराज्य स्थापन करण्यासाठी लढावं लागत होतं, अगदी त्याच वेळेस त्यांना मुघलांशी सुद्धा संघर्ष करावा लागत होता. अफजल खान, सिद्दी जोहर यांच्याशी त्यांनी दिलेला लढा, गाजवलेला पराक्रम आपण गेल्या पाठात अभ्यासला आहेच. मात्र त्याचवेळी नगर येथे असलेला मुघल सम्राट औरंगजेबाचा मामा शाहिस्ता खान हा स्वराज्यावर चालून आला आणि त्याने 3 वर्ष पुण्यामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये अक्षरशः धुमाकूळ माजवला. प्रजेचं धैर्य सुटत चाललं होतं. प्रजेचा आपल्यावर अविश्वास वाढत आहे की काय असं छत्रपती शिवाजी महाराजांना वाटून गेलं. म्हणून आपल्या रयतेचं, जनतेचं मनोधैर्य वाढावं, आपल्यावरील विश्वास पुन्हा वृद्धिंगत व्हावा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांनी 1662मध्ये शाहिस्ता खानाच्या जिथे तो थांबला होता त्या लाल महालावर छापा घातला. त्याला उठवून त्याच्यावर वार केला. जीव वाचवण्यासाठी शाहिस्ता खान हा पळत निघाला. त्याची बोटं छाटली गेली. एका बलाढ्य आणि मातब्बर सरदाराची बोटं छाटली जाणं म्हणजे हा एक प्रकारे मुघल साम्राज्याचा अपमान म्हटला गेला. शिवाजी महाराजांनी जणू काही औरंगजेबाचा आणि मुघलांचाच अपमान केला होता. तो घाव त्याच्या मनावर लागला. म्हणून शिवाजी महाराजांना आता पुरतं संपवायचं. शिवाजी महाराजांनी जिंकलेले सर्व किल्ले, सर्व प्रांत पुन्हा हस्तगत करायचे या उद्देशाने औरंगजेबाने त्याचा सर्वात बलाढ्य आणि विश्वासू सरदार मिर्झा राजा जयसिंग याला स्वराज्यावर पाठवलं. <clears throat> Mirza राजा जयसिंग हा प्रचंड सैन्य घेऊन, तोफखाना घेऊन आणि विपुल संपत्ती घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांनी आकाराला आणलेलं साम्राज्य संपवण्यासाठी पुढे आला. त्याने सर्वात अगोदर रणनीती बनवली की जे जे छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू आहेत त्या त्या सर्व शक्तींना शिवाजी महाराजांच्या विरुद्ध लढायला प्रेरित करणे. वेंगुर्ल्याचे डच, गोवा आणि वसईचे <clears throat> पोर्तुगीज, सुरतचे इंग्रज आणि जंजिऱ्याचे सिद्दी हे सर्व शिवाजी महाराजांना आपला शत्रू मानत आणि याच शत्रूंना मिर्झा राजा जयसिंग याने शिवाजी महाराजांविरुद्ध आरमारी मोहिमा उघडण्यासाठी प्रवृत्त केले. <clears throat> मात्र एकाच वेळी पाच पाच शत्रू आपल्या विरुद्ध उभे ठाकले असून सुद्धा शिवाजी महाराजांनी त्यांना धैर्याने, निकराने तोंड दिले. मिर्झा राजा जयसिंग याने अजून दुसरी नीती बनवली की शिवाजी महाराजांचा जमिनीवरचा, किल्ल्यांवरचा जो जो प्रदेश आहे त्या प्रदेशावर आपण सैन्य पाठवून हल्ले करायचे आणि प्रजेला, जनतेला म्हणजेच रयतेला जेरीस आणायचे. अचानक असे हल्ले सुरू झाले. रयतेमध्ये हाहाकार माजला. अचानक मिर्झा राजा जयसिंग याच्यासोबत आलेला मुघलांचा एक सरदार, ज्याचं नाव होतं दिलेर खान, त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. पुरंदरचा किल्ला लढवत असताना त्या किल्ल्यावरचा किल्लेदार होता मुरारबाजी. हा अत्यंत पराक्रमी होता, लढवय्या शूर होता. त्याने किल्ला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र त्याने त्याचा प्राणांचं बलिदान दिलं, मात्र पुरंदरचा किल्ला त्याला सांभाळता आला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला की बलाढ्य शत्रूसमोर आता आपण थोडी माघार घेतलेलीच परवडेल. काही काळासाठी माघार घेणं हे अतिउत्तम असतं. आपल्याला पुढचा विचार करता येतो, पुढचं नियोजन करता येतं. शिवाजी महाराजांनी पुरंदर येथे मिर्झा राजा जयसिंग यांना बोलवलं. त्याच्याशी त्यांनी तह केला. तह करणे म्हणजे दोन शत्रूंचं जेव्हा भांडण असतं तेव्हा ते भांडण मिटावं म्हणून जो करार मदार केला जातो त्याला म्हणतात तह. आता मिर्झा राजा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये जो तह म्हणजे करार मदार झाला त्याला म्हटलं जातं पुरंदरचा तह. त्या पुरंदरच्या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यातील 23 किल्ले मुघलांना द्यावेत. आदिलशहाच्या विरोधामध्ये मुघल लढणार होते, आदिलशहाचं राज्य ते हस्तगत करणार होते. त्या आदिलशहाच्या विरोधामध्ये शिवाजी महाराजांनी लढायला मदत करावी असा तो पुरंदरचा तह होता.
तो तह औरंगजेबने मान्य केला. तह पूर्ण झाला. शिवाजी महाराज मिर्झा राजा जयसिंग याच्यासोबत आदिलशहाच्या विरोधामध्ये त्याची आदिलशाही जिंकण्यासाठी पुढे सरसावले. काही युद्धांमध्ये त्यांनी मदत केली. मात्र आदिलशाहीच्या विरोधामध्ये आपल्याला यश मिळत नाही हे पाहून मिर्झा राजा जयसिंग याने असं ठरवलं की काही काळासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना दक्षिणेच्या राजकारणापासून आपण लांब ठेवले पाहिजे. म्हणून अचानक एके दिवशी त्यांनी राजांना निरोप दिला की आग्रा येथे मुघल बादशाह औरंगजेबाचा वाढदिवस साजरा होणार आहे. सर्व सुभेदार, सर्व सरदार, नामवंत पराक्रमी अशी माणसं त्या दरबारात जाणार आहेत. तुम्ही सुद्धा आग्रा येथे औरंगजेबाच्या भेटीसाठी जावं. तुम्हाला तिथे कोणताही दगाफटका होणार नाही. तुमच्या जीविताची मी हमी घेतो, असं आश्वासन मिर्झा राजाने दिल्यामुळे काही निवडक मोजक्या शूर वीर पराक्रमी सरदारांना आणि सहकाऱ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथे औरंगजेबाच्या भेटीसाठी गेले. औरंगजेबाने अगदी ठरवून आणि लक्ष ठेवून त्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान केला. त्या अपमानाने छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रचंड राग आला. ते तडक दरबारातून बाहेर पडले. ही कथा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे. शिवाजी महाराजांनी जणू काही दरबारातून निघून त्या औरंगजेबाचा अपमानच केला, म्हणून औरंगजेबाने त्यांना नजर कैदेत ठेवलं. तोपर्यंत आपल्या राजांना कळून चुकलं होतं की आता आपली मृत्यू होईपर्यंत औरंगजेबाच्या तावडीतून सुटका होणार नाही, आपल्याला हे मारणारच आहेत. म्हणून आग्र्याच्या कैदेतून निसटण्याचा पूर्ण प्लॅन, ज्याला मराठीत नियोजन असं म्हटलं जातं, ते शिवाजी महाराजांनी आखलं आणि एके दिवशी आग्राच्या कैदेतून, नजर कैदेतून छत्रपती शिवाजी महाराज यांनी वेषांतर करून ते निसटले. त्यांच्यासोबत बालराजे संभाजीसुद्धा होते. त्यांनी बालराजांना मथुरा येथे ठेवलं आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांनी गोसाव्याचं रूप घेऊन ते स्वराज्यात परतले, राजगडावर आले. विद्यार्थी मित्रांनो, बराच काळ स्वराज्यापासून, राजधानीपासून, जनतेपासून वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज लांब होते. मात्र आपला राजा नसून सुद्धा त्यांच्या मातोश्री वंदनीय जिजाऊ माँसाहेब यांनी त्यांच्या कर्तबगारीचा वापर करून, अक्कल हुशारीचा वापर करून स्वराज्य अगदी नीटनेटक्या पद्धतीने चालवले. शिवाजी महाराजांनी तशी यंत्रणाच उभारली होती आणि यावरून आपल्याला असं दिसतं की त्या काळच्या महिलासुद्धा कर्तबगार होत्या. जर राजा नसेल तर धीर खचून न जाता आपण आपलं स्वराज्य कसं सांभाळलं पाहिजे याचा आपल्याला दाखला जिजाऊ मासाहेबांच्या राज्य सांभाळण्याच्या कलेवरून दिसून येतो. छत्रपती शिवाजी महाराज हे पुन्हा स्वराज्यात परतले. जयसिंगांच्या फौजांमुळे स्वराज्य बेचिराग झाला होता, प्रचंड हानी झाली होती आणि ती हानी पुन्हा भरून निघावी म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांनी पुन्हा सुरतवर स्वारी करण्याचं ठरवलं. सुरत ही व्यापाऱ्यांची नगरी होती. सुरत येथे अनेक परदेशी व्यापाऱ्यांच्या वखारी होत्या, त्यांच्याकडे गडगंज संपत्ती होती आणि आपल्याच प्रदेशाला लुटून संपत्ती जमवणाऱ्या या सगळ्या परदेशी व्यापाऱ्यांना पुन्हा आपण स्वारी करून लुटायचं हे शिवाजी महाराजांनी ठरवलं. त्यांनी दुसऱ्यांदा सुरतेवर स्वारी केली. विपुल संपत्ती त्यांनी प्राप्त केली आणि ही संपत्ती घेऊन स्वराज्याची हानी झाली ती हानी त्यांनी भरून काढली. शिवाजी महाराज सुरतेहून परतताना आपल्या खानदेश परिसरातून पुन्हा स्वराज्यात परतले होते. सोनगड, नंदुरबार, साल्हेर, मुल्हेर या भागातून ते पुन्हा स्वराज्यात गेले. साल्हेर मुल्हेरचा किल्ला सुद्धा त्यांनी हस्तगत केला, जिंकला. विद्यार्थी मित्रांनो, हे साल्हेर मुल्हेर आपल्या नंदुरबारपासून अगदी जवळ आहे. आपण नंदुरबारहून साक्री, पिंपळनेर मार्गे जर नाशिकला जातो तर रस्त्यातच ताहराबाद नावाचं एक गाव येतं. त्या ताहराबादच्या उजवीकडून आपण जर वळला तर साल्हेर मुल्हेर गावाच्या किल्ला परिसरामध्ये आपल्याला जाता येतं. हा किल्लासुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला होता. शिवाजी महाराजांनी पुन्हा स्वराज्यात आल्यावर असं ठरवलं की मुघल प्रचंड बलाढ्य आहे, या मुघलांना हरवणं आपल्याला शक्य नाही, परंतु त्यांच्या ताब्यात गेलेल्या पुन्हा सर्व किल्ल्यांना पुन्हा आपल्याला ताब्यात घेतलं पाहिजे, मुघलांना न दुखवता. म्हणून शिवाजी महाराजांनी एक धाडसी नियोजन केलं. त्यांनी दक्षिण भारतात जेथे जेथे मुघलांचे प्रदेश होते त्या मुघलांच्या प्रदेशांवर किरकोळ जुजबी स्वरूपाचे हल्ले करायचे, स्वाऱ्या करायच्या, त्यांचं लक्ष तिथे वळवून ठेवायचं आणि प्रदेशात मुघलांच्या ताब्यात असलेले जे जे किल्ले आहेत ते किल्ले दुसरीकडे हस्तगत करायचे, ताब्यात घ्यायचे. ही योजना शिवाजी महाराजांनी बनवली आणि अवघ्या 4 महिन्यात 27 किल्ले मुघलांच्या ताब्यातील छत्रपती शिवाजी महाराजांनी सोडवले. छत्रपती शिवाजी महाराजांचे एक बखरकार होते.
त्यांचं नाव होतं कृष्णाजी अनंत सभासद. या सभासदाने जी बखर लिहिली त्या बखरीमध्ये शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं त्यांनी वर्णन केलेलं आहे. चहू महिन्यात 27 गड घेतले, बहुख्याती केली, असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं वर्णन त्यांनी करून ठेवलेलं आहे. चहू महिन्यात म्हणजे 4 महिन्यात 27 गड म्हणजे किल्ले त्यांनी जिंकले. बघा विद्यार्थी मित्रांनो, एकाच वेळी आदिलशाहीचं संकट, त्याच्याकडून आपला प्रदेश पुन्हा मिळवायचा, स्वराज्य स्थापन करायचं आणि त्याचवेळी मुघलांशी सुद्धा संघर्ष करायचं, हे काही साधंसुधं कार्य नव्हतं. असा हा पराक्रमी राजा आपल्या मुलखात, आपल्या राज्यात होऊन गेला. त्यांच्याकडनं आपल्याला आत्मविश्वास, जिद्द, धैर्य असे बरेच गुण आणि मूल्य शिकता येतात. आज आपण येथेच थांबूया. पुढची माहिती पुढच्या तासाला घेऊया. खूप खूप धन्यवाद.